नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत पहिलीची कथा आमची आजी. आमची आजी आम्हाला फार आवडते, ती फार चांगली आहे. दादा रागवला की आम्ही जातो आजीकडे. ताईने मारले की आजी आम्हाला जवळ घेते, आमचे डोळे पुसते, खडी साखर देते, मग आम्ही हसू लागतो. भूक लागली की जावे आजीकडे, ती पोळीचा गोड गोड लाडू करून देते. आमची आजी आम्हाला फार आवडते. माझ्या सदराला ती गुंड्या शिवून देते, यमूला परकर पोलके नेसून देते. आजी सर्वांचे काम करते. कोणी खेळायला नसले की आजीजवळ जातो. आजी गमतीच्या गोष्टी सांगते. आमची आजी आम्हाला फार आवडते. झोप आली की जाऊन झोपतो आजीजवळ, मग आजी गोड गोड गाणे म्हणते. आंब्याची आंबराई आल्या गेलेल्या सावली, तुझ्या आजाने लावली बाळराजा. गाणे ऐकता ऐकता झोप लागते. अशी आहे आमची आजी, किती मयाळू, किती चांगली. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून असल्याच आणखीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.